हा अनिश भाऊ.
हां बोला ना सर.
हा म्हटलं आता काय पुढच्या स्टेजला आता त्याला आहे ना झालंय तर आलेलं ते खराब फळं काढून फेकले का सगळे?
हो. हां. हो, काढून फेकेले.
हं.
पण मग नवीन झाड अजिबात नाही सर. ते जे झाडं होतं ना त्याच त्याच झाडावर, पण मग आता जे नवीन फळ निघाले ना बारीक, त्याच्यावर काही वाटत नाही.
हो.
जे खाली पंजावरती गेलं होतं ना.
येणारच नाही, येणार येणार पण नाही डायरेक्ट, काही विषय नाही.
हा नाही नाही, मागच्या वर्षी जाम झालं होतं सर, कंट्रोलच होत नव्हता. या वर्षी कंट्रोल झाला आहे.
पूर्णपणे ना?
हो हो हो. मागच्या वर्षी म्हणजे आज समजा मी 50-50 हजारचे औषधं हे केलं ते याच्याकून घे, त्याच्याकून घे, पण फरक म्हणजे रिझल्टच नव्हता. यावेळेस म्हणजे हो तेवढे 7, 8, 10 झाडं आहे ना तेवढेच, बाकी नवीन झाड अजिबात नाही.
आणि ते पण बाकीचे ठिकाणी वसरलं ना ते?
नाही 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 नाही, बाकीच्या नाही, दुसरीकडे नाही.
आणि का हो?
हां.
मी आलो त्या टायमाला 3-4 झाड होते बरोबर?
हो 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 हो.
त्यानंतर ते किती वाढले?
त्यानंतर तुम्ही ट्रीटमेंट दिली ना, पण तुम्ही ट्रीटमेंट दिल्याच्या नंतर आहे ना दुसऱ्या दिवशी मला ते ट्रीटमेंट दिली आणि 2-3 दिवसात एवढं त्याचं हे होतं ना, म्हणजे 7, 8, 10 झाडं झाले आपले, जास्त नाही आहे.
हं. जास्त नाही, तिथल्या तिथंच कंट्रोल होऊन गेला बा.
हो हो, ते हा तिथच्या तिथंच, कारण शेजारच्या झाडासुद्धा नाही.
बरं बरं बरं, चांगलीच गोष्ट झाली. पाहता काय अडचण नाही. आपण संभाजीनगरला बी आता दिलं ना मागं,
हो हो हो.
त्यांचे बी कंट्रोल होऊन गेलेले. आणि मागच्या वर्षी आपण कंट्रोल केलेच होते ना हो.
हा नाही, मागच्या वर्षी मी जॉईन नव्हतो ना सर.
ते जाऊ दे ना. बाकी फुलकळीसाठी, फुगवणीसाठी बाकीचे जे औषधाचे रिझल्ट आहे कसे?
हो, टॉप आहे रिझल्ट, काय अडचण नाही, एकच नंबर आहे. म्हणजे आता आहे ना मी माझ्या वैयक्तिक आहे ना 2 प्लॉट आहे माझ्याकडे बरं का.
हं.
हा एक प्लॉट तुमच्या थेरीनं चालू आहे आणि एक प्लॉट मी रेग्युलर करीत होतो ना, तसाच तसा चालू होता.
हं.
तर माझा जो रेग्युलर प्लॉट आहे ना त्याला पालच नाही राहिला खाल.
काहीच नाही राहिलं.
हो हा, अजून प्लॉट चालू नाही होईल आणि पाऊस झाला मध्ये, त्या पावसात आहे ना पालच नाही राहिला त्या प्लॉटला.
हं.
आणि जो तुमच्या यानं चालू आहे ना त्याला अजून अजिबात म्हणजे एक फक्त 5% पाला असं खालून एक अर्धा दिसतंय बा पाला खराब होऊ राहिला. तसं माझा वैयक्तिक प्लॉट आहे ना तो पूर्ण म्हणजे आज समजा का पार त्याला पालाच नाही राहिला, असं अजून चालू होईल नाही.
अरे बापरे, लयच अवघड परिस्थिती. चला मी येतो तिकडे 1-2-4 दिवसांनी.
हा.
आलो का बघतो तसं मी आता आहे ना मला प्लॉटचे फोटो व्हॉट्सअप करा.
हो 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 हो.
नेमके आज प्लॉट विजिटला रेग्युलर सकाळपासून विजिटवर आहे.
हां हां हां.
तर सायंकाळी तुम्हाला मी रिप्लाय करतो. तसं काही स्प्रे मारायचा आहे तुम्हाला आत्ता?
हां हां आता.